दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये खाजगी कंपनीमार्फत सुरू असलेले कंत्राटी भरती विरोधात पाच महिन्यांपासून चालत आलेले बिऱ्हाड आंदोलन अखेर स्थगित झाले. नऊ जुलैपासून आदिवासी आयुक्तालयासमोर सुरू असलेले हे आंदोलन पाच महिन्यांनंतर आदिवासी विकास मंत्र्यांच्या आश्वासनावर थांबवले गेले. आंदोलकांनी बाह्यस्रोत भरती प्रक्रियेत सहभागी होण्याचा निर्णय घेतल्यामुळे हा तोडगा निघाला. आंदोलनामुळे गडकरी सिग्नल ते त्र्यंबक नाकापर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झाला होता. वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता, तर पोलिसांनी देखील रस्त्यावर नियंत्रण ठेवण्यात तग धरली होती. police अधीक्षक विश्वास पाटील यांच्या म्हणण्यानुसार अखेर आंदोलन स्थगित झाल्यामुळे वाहतूक सुरळीत झाली. नागरिकांना सुटकेचा श्वास घेता येतोय.
Nashik शहरामध्ये मुंबई नाका police स्टेशनच्या हद्दीमध्ये आदिवासी विकास भवनासमोर जे राज्य कर्मचारी वर्ग तीन व चार यांचं नऊ जुलै दोन हजार पंचवीस पासून जे आंदोलन सुरू होतं, त्याला बिऱ्हाड आंदोलन असं नाव होतं. त्यांनी आज माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आंदोलन स्थगित करत असल्याचे त्यांनी निवेदन दिल्याने त्यांनी आज या रस्त्यावर त्यांचं जे बिऱ्हाड ठेवलेलं होतं ते बिऱ्हाड त्यांनी आता आवरत आहे आणि एक तासाभरामध्ये हा गडकरी चौक ते त्र्यंबक नाका सिग्नल आदिवासी विकास भवनकडील बाजूचा रस्ता वाहतूक सुरळीत सुरू होणार आहे आणि हे आंदोलन आता इथून स्थगित होऊन आंदोलक त्यांच्या गावी परत जात आहे.
आंदोलनात आदिवासी विकास मंत्री उईके, मंत्री नरहरी झिरवाळ तसेच मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि आंदोलनकर्त्यांनी मंत्र्यांच्या आश्वासनावर आंदोलन मागे घेतले. रोजंदारी तत्वावरील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जागी कंत्राटी भरती संदर्भात एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी काढलेले आदेश हे आंदोलनाचे मूळ कारण ठरले. पाच महिन्यांपासून सुरू असलेल्या या आंदोलनामुळे शहरातील वाहतूक थांबली होती. मात्र आता रस्ता पूर्णपणे खुला झालाय आणि सामान्य जीवन पुन्हा सुरळीत झालंय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.